गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण जो व्हिडिओ बनवत आहोत त्यामध्ये जे अपडेट आलेला आहे, न्यू जी आर आलेला आहे महाराष्ट्र शासनाचा अंगणवाडी मुख्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत शहरी भरतीचं जी जाहिरात आलेली होती मार्च महिन्यामध्ये दोनशे बहात्तर पदाकरिता, त्यामध्ये जी आर मध्ये जो उल्लेख करण्यात आलेला आहे त्या संदर्भात सुद्धा माहिती असणार आहे. यामध्ये पात्रता काय दिलेली आहे, अभ्यासक्रम, त्यासोबतच परीक्षा कधी होणार आहे, लिंक कधी सुरू होणार आहे फॉर्म भरण्याची, या संदर्भात तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. त्याकरिता आपण सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. व्हिडिओला सुरुवातीला लाईक करायचं आहे, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये दिवाळीनिमित्त अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांकरिता असेल किंवा ज्या सरळ सेवेची प्रिपरेशन करतायत त्यांच्याकरिता ऑफर ठेवण्यात आलेली आहे. साठ टक्के डिस्काउंट आहे. कोणतीही बॅच तुम्हाला रेग्युलर बॅच दोन हजार रुपयामध्ये वर्षभराकरिता आपण देत आहोत. यामध्ये ऑनलाईन बॅच असणार आहे ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आणि मॅक्झिमम लेक्चर हे तुमच्या टायमानुसार म्हणजे दुपारच्या वेळेमध्ये चारच्या नंतर होणार आहेत. तर यामध्ये topic wise M C Q, P Y Q lecture unlimited वेळा बघू शकणार आहात. टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये व्हिडिओ डाउनलोड करता येणार आहेत. ही बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल तर उद्याच्या दिवसापर्यंत तुम्हाला ऑफर असणार आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. ओके, तर जे आता तुम्हाला सांगितलेलं आहे, जो जी आर आलेला आहे अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत शहरी भागाचा, शहरी आणि ग्रामीण करिता दोन्ही करिता सेमच राहणार आहे. तर यामध्ये पात्रता काय सांगितलेली आहे त्यांनी, तर बारावी पास. ओके, अगोदर पदवी होतं परंतु कोर्टाच्या निर्णयानुसार काय झालेलं आहे, बारावी पास. आणि अगोदर पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा होती, ती काय झालेली आहे, पन्नास वर्ष वयोमर्यादा झालेली आहे. आणि सगळ्यात महत्वाची जी शैक्षणिक अर्हता आहे या ठिकाणी M S C I T ज्यांच्याकडे नाहीये त्यांना दोन वर्षाचा कालावधी दिलेला आहे वाढून, म्हणजे तुमचं जॉईनिंग झाल्यानंतर तुम्हाला दोन वर्षामध्ये M S C I T परीक्षा उत्तीर्ण करणं गरजेचं आहे. त्यासोबतच सगळ्यात महत्वाचं आहे की बऱ्याच महिलांचं ज्यांचं दहावी किंवा बारावी झालेलं आहे त्यांना मराठी किंवा हिंदी विषय नव्हता, कोणाला संस्कृत होता, कोणाला पाली विषय असेल, ओके, कोणाचा उर्दू असेल, तर हे वेगवेगळे वेगवेगळे विषय आपण त्यावेळेस ऑप्शनल म्हणून घेतलेले होते. तर ज्यांना मराठी किंवा हिंदी नव्हता त्यांच्याकरिता जॉईनिंग झाल्यानंतर तीन वर्षामध्ये तुम्हाला परीक्षा ती पास व्हायची आहे. मराठी भाषेचं ज्ञान किंवा हिंदी भाषेचं ज्ञान तुम्हाला आहे किंवा नाही ते तीन वर्षामध्ये तुम्ही दिल्यानंतर तुमची परत पदोन्नती, म्हणजे आता तुम्ही अंगणवाडी सेविका, सेविकाचं परत तुमचं अंगणवाडी सुपरवा सुपरवायझर मुख्य सेविका म्हणून सिलेक्शन होणार आहे आणि त्यानंतर महिला बाल विकास अधिकारी म्हणून तुम्हाला पदोन्नती किंवा तुमचं वेतन वाढ असेल, जर तुम्ही त्या कालावधीमध्ये जर दिलं नाही प्रमाणपत्र तर फक्त तेवढं वेतन वाढ रोखली जाणार आहे किंवा तुमचं प्रमोशन होणार नाही. तर या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, सगळ्यांना फॉर्म भरता येणार आहे. पात्रता काय सांगितलेली आहे तर बारावी तर आणि वर्ष वर्ष वयोमर्यादा तुमची जी आहे तुमच्याकरिता सर्वांकरिता एक शेवटचा चान्स असणार आहे पन्नास, ज्यांचा आता एकोणपन्नास चालू आहे, अठ्ठेचाळीस चालू आहे. जाहिरात परत परत येणार नाही, या अंतर्गतची दोन दोन तीन तीन वर्षानंतर जाहिराती येत असतात. तर याची जी शहरी भागाची आलेली आहे दोनशे बहात्तर पदांची आहे आणि जी ग्रामीण ग्रामीण भागाची येणार आहे ती दोनशे अठ्ठावीस पदाकरिता. मग यांचा सेम मी जे आता पात्रता सांगितली आहे किंवा शैक्षणिक अर्हता सांगितलेली आहे दोन्हीकरिता लागू राहणार आहे. सरळ सेवेची वर्ष वयोमर्यादा सेम वेगळी आहे, ओपन करिता अठरा ते अडतीस आहे आणि कॅटेगरी करितील जे महिला आहेत त्यांच्याकरिता अठरा ते त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा असणार आहे. आणि अभ्यासक्रम कोणता आहे दोन्ही परीक्षेकरिता सेमच आहे, म्हणजे अंतर्गत ग्रामीण आणि शहरी असो किंवा सरळ सेवाकरिता असतो, त्यामध्ये नेमका फरक काय आहे तर कम्प्युटर तुमचा जो दहा प्रश्न आहेत संगणकाचे तो विषय अंतर्गतला नाहीये, बाकी सरळ सेवेला आहे. आणि मार्क डिस्ट्रीब्युशन मध्ये मराठी जो विषय आहे तो सरळ सेवेला दहाच प्रश्न वीस गुण आणि अंतर्गतला वीस प्रश्न चाळीस गुण आहेत. म्हणजे प्रश्न कुठे वाढलेले आहेत, संगणक विषय कमी झाल्या कारणाने तुमचा मराठी विषयाचे मार्क वाढवलेले. बाकी मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जीके, जीके मध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, विज्ञान असेल, अर्थशास्त्र असेल, चालू घडामोडी असतील, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लेवलच्या सगळ्या काही सेम आहेत. आणि जो कॉमन विषय जो कॉमन विषय आहे, टेक्निकल विषय आहे, आयसीडीएस आणि पोषण अभियान, तो सुद्धा सर्वांना सेम मार्काकरिता असणारे सेम प्रश्न असणार आहेत. तर आपल्याकरिता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा अभ्यासक्रम बऱ्याच वेळा मी व्हिडिओ टाकली, डिटेल टॉपिक लिस्ट सुद्धा टाकलेली आहे. त्याचा बेस्ट बुक लिस्ट कोणते वापरायचे आहेत, मार्केटमध्ये कोणते अवेलेबल आहेत किंवा आपल्याकडे कोणते अवेलेबल आहेत, जेणेकरून त्यामधले आता जे एकशे दोन पदांची एक्झाम झालेली आहे त्यामध्ये चाळीस ते पन्नास महिला आपल्या अकॅडमीमधून सिलेक्ट झालेल्या आहेत. तर त्यांच्या अनु त्यांचं जे व्हिडिओ आहे तुम्हाला मोटिवेशनल चॅनलवरती बघायला मिळणार आहे. त्यांनी अभ्यास कसा केलेला आहे किंवा त्यांनी कोणकोणते बुक रेफर केलेले आहेत, अकॅडमीचा नक्की त्यांना फायदा झालेला आहे किंवा नाही ते तुम्हाला मोटिवेशनल चॅनल नाव आहे युट्यूब चॅनलचं त्यावरती बघायला मिळणार आहे. त्यापैकी जे मी तुम्हाला सांगितले एकशे दोन पैकी चाळीस पंचेचाळीस ज्या महिला आहेत सिलेक्ट झालेल्या त्यांचा आता जॉईनिंग सुद्धा येणार आहे. तर त्यांच्याकरिता स्पेशल मेंटरशिप बॅच आपण स्टार्ट केलेली आहे. याचे फक्त दोन दोनच पेपर झालेले आहेत. स्पेशल मेंटरशिप बॅच मध्ये आपण काय देणार आहोत तुम्हाला, सर्वप्रथम साडेतीन हजार रुपयाच्या ज्या नोट्स आहेत सर्व विषयाच्या त्या घरपोच आपण देणार आहोत फ्रीमध्ये. त्यासोबतच झूम मीटिंग दर आठ दिवसानंतर असणार आहे किंवा पर्सनल कॉलिंग वरती तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं जाणार आहे. सगळ्यात महत्वाची अजून जी बाब आहे ते आठवड्यामधनं तुमचे तुम्हाला अगोदर आठवड्याचा अभ्यास काय करायचा आहे वेळापत्रक दिलं जाणार आहे, त्यानुसार तुम्ही अभ्यास करायचा आहे. अभ्यासाला वेळ दिल्यानंतर रात्रीच्या वेळेमध्ये आठ ते अकराच्या वेळेमध्ये तुम्हाला पेपर आठवड्यातनं चार टॉपिक वरती चार चार टॉपिक वरती तीन पेपर सॉल्व्ह करायचे आहेत. तीन पेपर सॉल्व्ह केल्यानंतर तुम्हाला त्याचं मार्क कळणार आहे, त्याचा अनालिसिस आपण घेणार आहोत दुसऱ्या दिवशी. असं एकंदरीत स्पेशल मेंटरशिप बॅचचा असणार आहे. या बॅचचा नक्कीच तुम्हाला हंड्रेड पर्सेंट आउटपुट सुद्धा मिळणार आहे. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, eight zero one zero four five double seven six zero number call करायचा आहे. दिवाळीच्या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं टेलिग्रामची सुद्धा लिंक, इन्स्टाचं लिंक दिलेली आहे, ते तुम्ही चॅनलला जॉईन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला न्यू अपडेट मिळणार आहेत. नंबर पण सेव्ह करून घ्या, जेणेकरून याचे सुद्धा नोटिफिकेशन एक्झाम रिलेटेड तुम्हाला बघायला मिळणार आहेत. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. आणि जाता आता दिवाळीच्या सर्व ज्या महिला भगिनी आहेत त्यांना OOAcademy तर्फे तसे माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ठीक ठीक आहे, thank you.